भावांनो, माझ्या फार्ममध्ये
चूक झाली होती. मागच्या एक व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मी एका दिवसाचे
15 दिवसाचे आणि एका महिन्याचे पिल्ले सर्व मिक्स केले होते. तर हिनं काय केलं आहे मित्रांनो,
बघा आता काही पिल्ले तर ह्या इथे मरून पडले आहेत. आता तिने मारले असेल किंवा कमी जास्त असल्यामुळे
काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल, त्यामुळे हे बघा
पिल्ले जीव आहे.
काही कळत नाही मित्रांनो काय झालं आहे यांना तर. बट हे पूर्ण पिल्ले मिले आहे, तर असे कधी पिल्ले ठेवा नको. हे बघा काही प्रॉब्लेम समजत नाही आहे, पण पाण्याचा असं तर बघू. आणि मित्रांनो असे मिक्स करा नको तुम्ही आता. चला आता याच्यानंतर बघा हे जे साईडची कोंबडी आहे हिच्याजवळ आता ज्याचे पिल्ले होते तिच्याकडे टाकले आहे सध्या. कुठे गेले ते हे बघा, ते कोंबडी आहे.
तिच्याकडे आता पूर्ण पिल्ले, त्याच्यामुळे आपले 10-12 पिल्ले मेले ह्या आपल्या अशा चुकीमुळे. तर मित्रांनो तुम्ही पण अशा फार्मिंग चुकी करा नको.